आज ब्लॉगिंगचा आपला थर्ड डे, तिसरा दिवस. दररोज असं ठरवलं आहे कुठल्या ना कुठल्या नवीन ठिकाणी जाऊन थोडंफार एक्सप्लोरिंग पण करायचं. दोन हजार सव्वीस मध्ये त्र्यंबकेश्वरचे जे काही स्थान आहे, तीनशे पासष्ट दिवस आहे, तीनशे पासष्ट स्थानं तर त्र्यंबकेश्वरमध्ये आहेतच, किंबहुना तीनशे पासष्ट नाही हजारो स्थान आहे त्र्यंबकेश्वरमध्ये. तरी पण जिथं जिथं या वर्षभरात तुम्हाला नेता येईल तिथं तिथं सगळ्यांना नेणार. व्हर्च्युअली का होईना पण तिथं तुम्हाला पोहोचवणार. आज आपण निघालेलो आहे विनायक खिंडीकडे. जास्त अंतर नाही आहे, बट ठीक आहे, एकदा जाऊन बघायचं. येऊ शकता तुम्ही पण, रस्त्यात बघण्यासारखं आहे, महादेवाचे मंदिर आहे. तर चला बघू, सुरू करू आजचा व्लॉग.
ओम श्री कृष्ण परमात्मने नमः. कृष्णाय वासुदेवाय. तिथौ ओम तत्सत् परमेश्वर प्रीत्यर्थं ब्रह्मयज्ञेनाहं यक्षे. नमः वृकोदराय नमः वृकोदराय नमः वृकोदराय नमः चित्राय नमः
हे बघा, ही ब्रह्मगिरी. इकडचा रस्ता बऱ्याच जणांना माहिती पण असेल. हे त्र्यंबकेश्वर गाव, हा बंधारा दिसतो दिसतोय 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 तुम्हाला दिसला बघा. हा आखाड्याचा वैयक्तिक बंधारा. मित्रांनो हे बघा, हे हेलिपॅड आहे. आता सध्या इकडं क्रिकेटचा ग्राउंड आहे म्हणून स्टंप पण दिसत आहे तुम्हाला. आणि इथं आहे आपण.
महादेवांचं अत्यंत सुंदर आणि शांत मंदिर बघून मन नकळत थांबून गेलं. न शब्द हवेत, न मागणं उरावं. महादेव, तुझ्या चरणी मन आपोआप झुकावं.
मित्रांनो, बघा किती सुंदर पाणी आहे, एकदम शुद्ध पाणी, निळशार पाणी. मित्रांनो, आपण ब्रह्मगिरीकडे जेव्हा विनायक खिंडीच्या मार्गाने जातो त्यावेळेस जाताना डाव्या हाताला एक रस्ता वळतो विनायक खिंडीच्या जस्ट अलीकडे रेणुका मातेच्या मंदिरामागे. इकडून लेफ्ट साईडला तुम्ही वळालात की तुम्हाला एक जागृत इथं औदुंबराचं हे वृक्ष आहे, त्याच्या खाली एकदम जागृत स्थान आहे. आता या स्थानातले जे देवता आहे त्या देवतांविषयी तर माहिती नाही, पण बहुतेक हे भगवतीचं स्थान असू शकते. ठिकठिकाणी इथं शेंद्री देवता दिसत आहे, त्यामुळे इथं ऊर्जा तर खूप प्रचंड प्रमाणात आहे. मात्र तरीही त्र्यंबकमधल्या कोणत्या आपल्या मित्रांना माहिती असेल की हे नक्की कसलं स्थान आहे, कसलं देऊळ आहे, तर नक्की कमेंटमध्ये सांगावं.
मार्गावरील आई रेणुकेचं दर्शन घेऊन मन शांत केलं. विनायक खिंड ही केवळ डोंगरवाट नाही, तर इतिहासाची साक्ष देणारी जागा आहे. त्र्यंबकेश्वर परिसरातून कोकण आणि देशप्रदेश जोडणाऱ्या जुन्या व्यापार आणि प्रवास मार्गांपैकी ही एक महत्त्वाची खिंड मानली जाते. पूर्वी या खिंडीचा उपयोग प्रवास, दळणवळण आणि घाटमार्ग म्हणून होत असे. आजही इथे उभे राहिले की भूतकाळाची चाहूल लागते.
आत्ता पावणे सातच झालेले आहे. थोडासा व्हिडिओ वगैरे काढण्यात उशीरच होऊन जातो, नाहीतर एरवी या रस्त्याला अर्ध्या पाऊण तासात जाऊन येणं होत असतं. ज्या मार्गाने आम्ही चढायला सुरुवात केली एरवी आम्ही त्या मार्गाने पुढे जात असतो मेटघर मार्गे ब्रह्मगिरीला. आज पहिल्यांदा मी ह्या रस्त्याने फक्त विनायक खिंडीपर्यंत सहज जाऊन आलेलो आहे. हा आपल्या आखाड्यापर्यंत आपण पोहोचलो.
विनायक खिंडीतून येताना आपल्याला आरती पण भेटली.
विनीत.
खूप प्रसन्न असं वाटतंय.
तर मग त्याच्या रील्स वगैरे पाहिल्या, मग तो आला.
पाणिस्तु
पाणिस्तु
भूतिदो मित्रांनो, आजचा हा प्रवास इथेच थांबवतो.
भूतिदो
मंगलप्रदः.
उद्या पुन्हा भेटू नव्या वाटांवर, नव्या अनुभवांसह. प्रवास चालूच आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर करत राहील. धन्यवाद.